आज आम्ही आलो आहोत भक्ती वेदांत टेम्पलला. इथे लंडनच्या जवळच आहे हे आणि ही जागा बीटल्सच्या एका सिंगरनी डोनेट केलेली 1970sमध्ये आणि ही खूप मोठं ISKCON temple आहे. अगदी बघा, पार्किंग वगैरे केवढं मोठं आहे याचं. आम्ही आज आत जाणार आहे आणि तुम्हाला एक चांगला टूर देणार आहोत. So let's see. हे बघा, यांचे ग्राउंड्स किती मोठे आहे तिकडे. आज खूप चांगला दिवस आहे, एकदम सन बाहेर आलेला आहे. त्यामुळे कुठलाही दिवस ज्या दिवशी असं ऊन पडलेलं असतं तो UKमध्ये चांगला दिवस मानला जातो. सो आपण आहो इथे. ह्या लोकांनी सगळ्यांना प्रसादम ठेवलेला असतो, तो आपण जाऊन खाऊ शकतो आणि अगदी मस्त चांगल्या साजूक तुपात बनवलेला असतो. आम्ही तुम्हाला इकडे नेणार आहोत. हे जे समोर दिसतं आहे ते एक त्यांचं जुनं घर आहे, जे त्या लोकांनी टेम्पलमध्ये कन्वर्ट केलेलं आहे, जे त्या सिंगरने डोनेट केलेलं, बीटल्सचा सिंगर. मी त्याचे डिटेल्स टाकीन नंतर, पण तो खूप मोठा नावाजलेला सिंगर होता, जो इंडियामध्ये ॲक्च्युली अख्खा बीटल्सचा अख्खा ग्रुप येऊन गेलेला आहे इकडे इंडियामध्ये, जिकडे त्यांना ISKCON टेम्पलला त्यांनी व्हिजिट केलं, त्यांना तिकडे समजलं काय आहे ते आणि त्यामुळे ते खूप अविड फॉलोअर्स होते ISKCON टेम्पलचे आणि त्यामुळे त्यांनी ही अख्खी जागा आणि इथे भरपूर एकर्स त्यांनी ह्या ISKCON टेम्पलला डोनेट केले आहे. ठीक आहे, अजून आता बघूया आत. Hello, back again. आता आपण इथे हळूहळू जाऊन बघूया.
You were in the same class, I remember.
That's right.
Temple इकडे या साईडला, त्या साईडला मध्ये आहे.
त्या साईडला आपण इथे जाऊन बघूया जरा. खरंच शांतता आहे. इथे कीर्तनाचा आवाज येतोय.
कीर्तनाचा आवाज येतोय.
खरंच खूप शांतता आहे इकडे.
कीर्तन ऐकून सगळ्यांना.
इकडे हे टेम्पल एंट्रन्स आहे.
हे बघा कशी नदीच्या मध्ये, सॉरी, पॉन्डच्या मध्ये त्यांनी एक कृष्णाची मूर्ती बनवली आहे. आता आपण आत जाऊया टेम्पलमध्ये. माहीत नाही इथे परमिशन आहे की नाही आज शूट करायला, पण बघूया, ट्राय करूया.
हा आहे भक्तिवेदांचा समोसा, फेमस समोसा.
जो आम्ही मुंबईमध्ये भक्तिवेदांच्या मंदिरामध्ये खायचो आणि आता लंडनच्या भक्तिवेदांत मंदिरमध्ये पुन्हा एकदा खातो.
कर. वा वा वा, क्या बात है, क्या बात है. एक छान गिफ्ट शॉप आहे. सराउंडिंग्स वगैरे खूप छान आहेत. मी मगाशी तुम्हाला सांगितलेलं की तो बीटल्सचा सिंगर होता, त्याचं नाव आहे जॉर्ज हॅरिसन आणि त्यांनी ही लँड आणि हे घर इस्कॉनला डोनेट केलं होतं. तर त्याच्या मेमरीमध्ये त्यांनी हे एक गार्डन बनवलेलं आहे इकडे, George Harrison garden. By the way, Beatles रुचाचे I think favourite band आहे, राईट? हे आता स्प्रिंगमध्ये बघायला खूप मजा येईल. ॲक्च्युअलमध्ये आहे खूप शांतता इथे. हे सगळं त्या देवळाच्या आतच आहे. ही जागा खूप मोठी बनवली आहे त्या लोकांनी. वेगवेगळे छोटे छोटे गार्डन्स बनवले आहेत आत.
सगळीकडे भगवद्गीताचे एक एक हे छोटे छोटे कोट्स ठेवले आहेत.
तुलसी हाऊस.
हे ह्या साईडला आहे तुलसी हाऊस.
हो, सगळी तुळस ठेवली आतमध्ये.
हो, हे सगळे तुळस ठेवले आहेत. हे सगळे जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे तुळस आहेत. तिथे आहे ते ही I think Krishna तुळस आहे जी काळी असते. आणि ह्या साईडला वेगवेगळे आहेत बघा. आणि काही आहेत त्यांचे पानं छोटी आहेत, पानं मोठी आहेत. असं वेगवेगळ्या प्रकारचे तुळस ठेवलेले आहेत. हे यांनी हे न्यू गोकुल फार्म बनवलं आहे. Farm centre, cow protection. इथे सगळं ह्यांचे जे कावचे प्रोडक्ट्स आहेत, घी वगैरे ते कसं बनवतात ते या लोकांनी इथे दाखवलेलं आहे. वासर आहेत.
इथे असे आपल्याला हे बोल्स देतात ज्याच्यात पाला असतो, तो तुम्ही जाऊन गायींना देऊ शकतात. हे इथे ऑक्स आहेत. मला 0.5च्या ह्याच्यात हा व्हिडिओ काढायला लागला तुम्हाला लिटरली साईज दाखवायला. मी ह्याच्या एवढा मोठा ऑक्स अजून कुठे बघितलेला नाहीये. याची साईज, बाप रे बाप. एक जर हा बाहेर सुटला संपतच नाही, संपतच नाही. अरे अरे. असा होता आजचा आमचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला तो जरूर सांगा आणि भेटूया आपण लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.